नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
कोपरगाव तालुक्यातील मायगावदेवी येथे जगदंबा मातेच्या यात्रा चैत्र पौर्णिमेस सुरुवात. दिनांक 12 एप्रिल रोजी कोपरगाव तालुक्यातील मायगाव देवी येथे चैत्र पौर्णिमेस रेणुका मातेची यात्रा सुरू करण्यात आली. या यात्रेला 100 वर्षाची परंपरा आहे. मायगाव देवी हे गाव गोदावरी नदीकाठी वसलेले गाव आहे. पूर्वी नदीला कायम पाणी असायचे, म्हणून या यात्रेचे महत्त्व अधिक आहे. आसपासच्या 25 ते 30 गावातील लोक या देवीच्या दर्शनासाठी या यात्रा काळात येत असतात. या यात्रेसाठी वेळापूर गावातील गोरे कुटुंब व ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानाने रथाची मिरवणूक वाजत गाजत मायगाव देवी येथे मंदिरात येत असते. या रथाचे स्वागत भक्त व मायगाव देवी ग्रामस्थ यांच्या वतीने मानसन्मान करत देवीची यात्रेस सुरुवात होते. ही यात्रा पूर्वी 15 दिवस चालत होती. यात्रेसाठी पूर्वी महिला व पुरुष, बालगोपाळ, भाविक बैलगाड्यांवरती आपली शिदोरी घेऊन या देवीच्या दर्शनासाठी येत असतात. या यात्रेमध्ये आलेले भाविक संसार उपयोगी वस्तू, भांडे, मसाले, कपडे यासारखे खरेदी करतात. भाविकांच्या मनोरंजनासाठी लोकनाट्य तमाशाचे आयोजन केलेले असते. यात्रेसाठी यात्रा कमिटी व तरुण मित्र मंडळ व मायगाव देवी ग्रामस्थ यांचे अनमोल सहकार्य असते. कोपरगाव तालुका प्रतिनिधी एकनाथ शिंदे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.